काय करतोयस रे तू एवढ्या वेळचं? बघू.
अहो, काय नाही, ते एका मुलीची फ्रेंड रिक्वेस्ट आली होती मग.
रिक्वेस्ट बघू बघू.
अहो.
अरे फेक रिक्वेस्ट आहे ही. तुला माहितीये का आजकाल मुलं सुद्धा मुलीच्या नावाने अकाउंट ओपन करतात. आणि हे बघ, हा ए I generate केलेला फोटो, एवढं कळत नाही तुला?
हां.
हे असं करत जाऊ नकोस हं, उगाच काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करशील.
नाही नाही. बरं जाऊ दे, हे रील बघा तुम्ही, हे बघा.
<laughs> अरे काय केलंय?
काय करते नेमकं? हे हिटरची हिटरची रील बघा, हिटरची, हे बघा.
अरे बापरे दादा, हे तुला कर, हे तुला कर, हे तुला सिरियस आहे का?
मला नाही. हा.
नाही नाही नाही, आज तुझ्यावर
तुमच्या वडिलांनी हिटर दिलता ना, तो लागला, तो पण पडलाय का मला बॅगेत घेऊन आलते तुम्ही.
दाखव दाखव.
हे काय चाललंय का तुझं?
हं?
तास झालाय चहा उकळतोय, डबा झाला का नाही?
अहो आज थोडा उशीरच झाला. ते आधी त्याला इंटरव्ह्यूला जायचं होतं ना, त्यामुळे आधी सगळं त्याचा नाश्ता वगैरे सगळं केलं. बस लगेच करते. हा.
लगेच होणार का स्वयंपाक? तुला माहित नाही का मला ऑफिसला जायला लागतं, डबा न्यावा लागतो? का आधी ते एकटाच आहे खायला घरात टिकोजीराव? हा, कष्ट मी करायचे, दिवस रात्र मी मरमर मारायचं आणि काळजी सगळी त्याची. अरे तुझे धंदे.